मुंबई नाशिक महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. या वाहतूक कोंडीचा सर्वसामान्य नागरिक आणि भिवंडी, ठाणे, मुंबईच्या दिशेने प्रवास करणाऱ्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. ही बाब गांभीर्याने घेत नामदार दादाजी भुसे यांच्या अध्यक्षतेखाली ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय येथे ठाणे ते शहापूर रस्त्यावरील वाहतूक सुरळीत होण्यासाठी सकाळी 10:30 वाजता बैठक घेण्यात आली आहे. मंत्री दादाजी भुसे यांच्या बैठकीमध्ये या वाहतूक कोंडीचा प्रश्न सुटण्याबाबत आशा पल्लवित झाल्या असून नागरिकांनी बैठकीचं स्वागत केलंय. भिवंडी, ठाणे, मुंबईच्या दिशेने प्रवास करणाऱ्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. उद्योग व्यावसायिकांना वाहतूक कोंडीचा आर्थिक फटका देखील सहन करावा लागतोय. यामुळे आजच्या बैठकीकडे सर्वांचंच लक्ष लागून असून नक्की काय तोडगा निघणार याकडे प्रवाशांचं लक्ष लागून राहिले.